घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरीबोध सांडोनी वेवाद लागे. करी सार चिंतामणी काचखंड, तया मागता देत आहे उदंडे. श्रीराम. खरं तर आपल्याजवळ सगळं काही असतं, पण आपण उगीचच कुणाकडे काहीही मागत फिरतो असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. इतर पशुपक्षी सोडून माणसाला चांगलं वाईट ठरवण्याची बुद्धी आहे, पण तिचा वापर करण्याऐवजी आपण भरकटत जातो. म्हणजेच घरी गाय असून दुसऱ्याकडे ताक मागायला जाणे किंवा हातात चिंतामणीसारखे रत्न असून इतरांकडे काचेचे तुकडे मागत फिरण्यासारखे आहे, असे समर्थ आपल्याला सांगत आहेत. गाय असून ताक मागायला जायचं म्हणजे काय, तर सगळं सत्व जवळ असून निसत्व उपयोगी नसलेलं मागतो. तसंच हे सगळं करताना वायफळ वादही घालतो. त्यामुळेच या श्लोकातून साधारण दोन अर्थ निघतील. पहिला म्हणजे आपल्याजवळ जे आहे ते दिसत नाही. दुसरा म्हणजे देवाकडे, श्रीरामाकडे आपण सतत काहीतरी मागतो, तेही नक्की काय हवंय ते सोडून विचार न करता मागतो. त्यावेळी आपण आपली बुद्धी वापरत नाही. तुला आज महाभारतातली कृष्ण, अर्जुन, दुर्जो दुर्योधन यांची गोष्ट सांगते. हं. कौरव पांडव युद्ध होणार हे आता निश्चित झालं. अशातच श्रीकृष्णांना भेटायला दुर्योधन त्यांच्या महालात जातो तेव्हा ते झोपलेले असतात. त्यांची झोपमोड होऊ नये म्हणून दुर्योधन शांतपणे त्यांच्या डोक्यापाशी बसतो. तेवढ्यात अर्जुनही तिथे येतो आणि तो श्रीकृष्णांच्या पायापाशी बसतो. थोड्या वेळाने श्रीकृष्ण जागे होतात. त्यांना पायाशी बसलेला अर्जुन दिसतो. तू येथे कशाला आला आहेस असे त्याने अर्जुनाला विचारताच दुर्योधन चिडतो आणि म्हणतो, मी आधी आलो आहे, मी बोलणार. पण श्रीकृष्ण म्हणतात, मी आधी अर्जुनाला पाहिलं आहे, त्यालाच बोलू दे प्रथम. दुर्योधनाचं जळफळाट होतो, पण नाईलाजही असतो. अर्जुन देवांना म्हणतो, श्रीकृष्णा सख्या, युद्ध तर होणारच, अशा वेळी तुम्हीच पांडवांच्या बाजूने राहा. श्रीकृष्ण म्हणतात, मी एकटा असेन हं, आणि तुझ्या रथाचे सारथ्य फक्त करेन, शस्त्र हातात धरणार नाही, चालेल का? अर्जुन म्हणतो, हो हो चालेल. इकडे दुर्योधनाला मनातल्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. तो मनातच म्हणतो, चांगली संधी पांडवांनी घालवली, कृष्णाचं सगळं सैन्य सोडून एकटेच श्रीकृष्ण मागितले, बरं झालं. आता दुर्योधन म्हणतो, श्रीकृष्णा, आम्हाला तुझं खूप मोठं अठरा अक्षौहिणी सैन्यच हवं आहे. श्रीकृष्ण गालातल्या गालात हसून म्हणतात, ठीक आहे.
आता बघ, श्रीकृष्णाच्या दारी दुर्योधन फाटकीत झोळी घेऊन जातो ना. जे खरं सत्य आहे, साक्षात देव आहे, ते सोडून दुर्योधनाने सैन्य मागितले. पांडवांची बाजू सत्य असते. असत्याचा बदला घेण्यासाठी नाईलाजाने त्यांना युद्धाला सामोरे जावे लागणार होते, म्हणून श्रीकृष्णांना मागण्याची बुद्धी अर्जुनाला झाली. श्रीकृष्ण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. देवाजवळ मागताना बुद्धी वापरायला हवी ना. पांडव शूरवीर होतेच, पण श्रीकृष्णांच्या असण्याने पांडवांचा, त्यांच्या सैनिकांचा आत्मविश्वास वाढला. तीच गोष्ट आपल्यावर ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हाची. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि त्यांनी भारतातील तरुणांना सांगितलं, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. त्यांनी तरुणांना धाडसाने पुढे यायला सांगितले. लोकांकडे सुभाषबाबूंनी पैसे नाही मागितले, तर तरुणांकडे हिंमत मागितली. म्हणजेच कधी कुणाकडे काय मागायचं याचाही नीट विचार करायला हवा. आपल्या सगळ्यांकडे बुद्धी आहे, अंगात कला आहे, आपण चांगला विचार करू शकतो, चांगले प्रयत्न करू शकतो. ते करायचं सोडून काहीही वायफळ मागत फिरू नका, असं समर्थ इथे सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.